प्रचंड ध्येयवाद असणाऱ्या उमेश सर्वगोडला आगामी पालिका निवडणुकीत परिचारक देणार ताकद. युवक नेते उमेश सर्वगोड यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा. काय होतं दादा आपल्याकडे, पहिले कसं जीवन होतं, तुम्ही सारं पाहिलं. अशा संघर्षमय जीवनातून शून्यातून विश्व निर्माण करत आपल्या सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीची छाप पडणारे युवा कणखर नेतृत्व, भीमशक्ती सांस्कृतिक शैक्षणिक कला व क्रीडा मंडळचे ओरिजिनल आधारस्तंभ उमेशजी सर्वगोड यांचा काल वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यामध्ये आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात हजारो संख्येच्या उपस्थितीत असलेल्या भावी भक्तांना फळ वाटप करण्यात आले. तसेच छत्रपती फुले शाहू आंबेडकर यांचे विचार जोपासत विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कोणत्याही प्रकारचा राजकीय स्टंट न करता गुप्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली. प्रचंड ध्येयवाद, सामान्य माणसाविषयी वाटणारी कणव, आव्हानांना तोंड देण्याची वृत्ती यामुळे अल्पावधीतच त्यांनी जनसामान्यात वेगळं स्थान निर्माण केलंय. त्यामुळे युवक नेते उमेश सर्वगोड यांची प्रभागात क्रेज वाढली आहे. तसेच राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करताना पाठीवर थाप मारून बळ देणाऱ्या नेत्यांची गरज असते. जिल्ह्यात ज्येष्ठ नेते माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी अनेक कार्यकर्त्यांना घडवले. त्यामुळे आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा कार्यकर्त्यांच्या वाढदिवसाला उपस्थित राहून उमेश सर्वगोड यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठांचा सन्मान, युवकांना संधी असा अट्टाहास धरून पंढरपूर शहरात युवकांची फळी निर्माण करणारे युवक नेते प्रणवदादा परिचारक यांनी देखील उमेश सर्वगोड यांच्या वाढदिवसाला हजेरी लावून शुभेच्छा देत आगामी काळात एक सहकारी मित्र म्हणून ताकद देणार असल्याचं प्रतिपादन केले. त्यामुळे अल्पावधीतच पांडुरंग परिवार आणि परिचारक कुटुंबाचा विश्वास उमेश सर्वगोड यांनी जिंकला असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नक्कीच परिचारक कुटुंब सर्वगोड यांना ताकद देतील असं बोललं जात आहे. यावेळी युवक नेते उमेश सर्वगोड यांचा सन्मान व सत्कार करण्यासाठी सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजसेवक, आजी माजी नगरसेवक आणि गटा तटाचं राजकारण बाजूला ठेवून उपस्थिती लावली होती.